शेतकऱ्याला गोळी आहे. शेतकरी अडचणीत आणायचा प्रयत्न आहे हो. दुसरं कोण आहे? म्हणजे उत्पत्ती कोण तयार करतंय? आम्ही.
महाराष्ट्र शासनाच्या गोरक्षक आणि गोहत्याच्या कायद्याच्या अनुषंगानं त्याच्या विरोधात आणि त्या कायद्याचा गैरफायदा घेऊन आज या ठिकाणी अ, गोरक्षक या नावाखाली काही लोक कुरेशी समाजाच्या परंपरागत आणि कित्येक सालापासून चालू असलेल्या व्यवसायाचा व्यवसायाला त्रास देण्याच्या उद्देशानं जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. त्याबद्दल आ- पूर्ण महाराष्ट्र लेवलला कुरेशी समाजातर्फे अ, पूर्ण व्यवहार बंद करून पूर्ण जनावरांची खरेदी बंद करण्याचा एकमुखाने निर्णय घेण्यात आला होता. त्या पद्धतीनं आज माढा कुरेशी अ, समाजाच्या वतीनं आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या बरोबर शेतकरी आणि कुरेशी समाजाला जो काय त्रास होतोय त्याबद्दल मूकमोर्चा काढण्यात आला होता.
शेतकरीच कसा अडचणीत आणलाय सरकारनं हे बघा. व्यापाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे.
आणि आज आम्ही या ठिकाणी सर्व अ, या सर्व गोरक्षकांचा आणि तथाकथित समाजसेवकांचा जाहीर निषेध करतो आणि यापुढं स- शासनानं
कशा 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 पद्धतीनं कुरेशी समाजाला त्रास होतोय आणि नेमकं काय म्हणजे कसा त्रास कसा होतोय नेमका?
काय झालेलं आहे या ठिकाणी ज- जेव्हापासून अ, ह्या दोन तीन वर्षामध्ये गोरक्षक ही एक संकल्पना आली आणि समाजाच्या लोकांना जाणीवपूर्वक त्रास द्यायचा, म्हणजे त्यांच्या गाड्या अडवणे, मग ते गोवंश जरी नसला गाडीमध्ये तरी ते गोवंश आहे. आणि ज्यांना अधिकृत असं लायसन गोरक्षकाला कुठलं नसतंय, कुठला असं परवाना नसतो. कलेक्टर ऑफिसला आम्ही चौकशी केली होती तर परवाना कुणालाही नसतो. लहान मुलंसुद्धा त्यामध्ये असतात. ते तत- रात्री दोन दोन वाजता त्यांना आम्हाला त्रास दिला जातो आमच्या समाज समाज बांधवांना. रात्री दोन वाजता त्यांच्याकडे कुठलं पोलिसांचा आदेश नसतो, कुठल्याही पद्धतीचं त्यांना असं संरक्षण दे- नसतं, तरी देखील मुद्दाम ते त्रास देण्याच्या हेतूने रात्री अपरात्री हे करतात. गाडी हायवेवरती गाड्या असतील ते अडवणं असतील आणि त्या जप्त केलेल्या अ, ज्या काय अ, गाड्या असतात, जनावरं असतात आणि गाड्या असतात, त्या गो गोशाळेला दिल्या जातात कोर्टाच्या आदेशामार्फत. तर त्याचं पुढं काय होतं हे पण माहीत नसतं आणि इथं नुकसान पर्यायानं कुरेशी समाजाचं होतं हे बघितलं जात नाही.
कशा पद् हां कशा पद्धतीचा त्रास आहे आणि काय मागणी असणार?
आज जो आम्ही मूक मोर्चा आणलेला आहे, तर आमच्यावर जो गोरक्षक बजरंग दल या नावाखाली जो अन्याय होत आहे, ते गोरक्षक रस्त्यात जनावरांची गाडी अडवून पै पैशाची मागणी करतात, पैसे न दिल्यावर मारहाण करतात आणि पैसे दिल्यावर ते गाडी सोडतात आणि ती गोशाळेत जनावरं सोडतात आणि पोलिसांना फोन करून बोलवून पोलीस अधिकारी बी आम्हाला मारहाण करतात आणि गोरक्षक बी मारहाण करतात.
हां.
तर पोलीस अधिकाऱ्यांनी बघितले पाहिजे की गोरक्षकाकडं कुठला अधिकार आहे आमच्या गाड्या अडवायचा, आमच्या ड्रायव्हरला मारहाण करायचा. आमिर तांबोळी या नावाच्या गरीब माणसाचा पिकअप चालवताना बार्शीला जनावरं घेऊन जाताना गुंदरगावच्या गावापाशी अडवून काय पाच पंचवीस पाच पंचवीस लोकांच्या ग्रुपनं मारहाण करून गाडीतली टॉमी घालून पाय मोडला आणि त्याच्यावर त एक साधी कारवाई झाली. आम्ही एफ I R दाखल करायला गेल्यावर आणि एवढा मोठा अत्याचार अन्याय आहे की आमचे लोक भयंकर ह्या त्रासाला कंटाळलेत. काही लोक आत्महत्या करायला लागलेत, काही लोक गाव सोडून जगायला गेलेत, काही लोक हॉटेलात म्हणजे हॉटेल व्यवसाय, पान दुकान असे बरेचसे यांनी खानदानी व्यवसाय सोडायला लागले त्यांच्या दहशतीमुळं. तर आम्हाला ह्या गोरक्षकापासून न्याय मिळावा हीच आम्हाला शासनाकडून आणि अधिकाऱ्याकडून अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
ओके, काय घ्यायचं?
त्याच्या चाऱ्याची व्यवस्था ती करू शकत नाही. तर अशा पद्धतीनं सर्व बाजूनी शेतकरी अडचणीत असताना दुसऱ्या बाजूला जो त्यांचा व्यवसाय आहे, जर हे जे बेकायदेशीर कृत्य केली जाते, शासनाला आमची या या मोर्चाच्या वतीनं हीच विनंती आहे की ज्या पद्धतीनं गोरक्षक या नावाखाली खरं तर कुठंच अशी कुठलीच कुठ ह्या पृथ्वी तलावरच्या कुठल्याच व्यक्तीला असा अधिकार नाही की एखाद्याला अडवायचं आणि त्याला मारायचं, हा कुठल्याच कायद्यात बसत नाही. आणि हा का हा हा कायदा खरं तर शासनानं का ह्या लोकांच्या हातात का दिलाय, का हे लोकांबद्दल कारवाई होत नाहीत? महत्त्वाचा मुद्दा ह्यातला हेच आहे की तुम्ही कारवाई करू शकता, जिथं तुम्ही पोलीस यंत्रणा त्यासाठी उपलब्ध आहे, त्यासाठी वेगवेगळ्या यंत्रणा आहेत, त्या यंत्रणेचा वापर करावा आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी असतील त्याच्यावर कारवाई करावी. ह्याच्याबद्दल मला वाटत नाही की ह्या कुरेशी समाजाचं देखील ह्याच्यावर कुणाचं ऑब्जेक्शन असेल, कारण जे कायदेशीर आहे ते कायदेशीरच आहे. परंतु नाहक त्या समाजामध्ये लोकांना व्यवसाय करत असताना असे भाकड जनावर म्हणा किंवा बाजारातला व्यापार चालू असताना करत असताना ते व्यवसाय करत असताना पोटापाण्यासाठी अशा परिस्थितीमध्ये गाड्या अडवून रात्री बेरात्री असं बेदम मारलं जातं. परवाची घटना एकच इसाक बहिणी सांगितली, अतिशय वाईट घटना आहे ती खरं तर. आणि बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ आज त्याचे व्हिडिओ सुद्धा देखील फिरतायत, तर किती वाईट घटना आहे की यांना काय हाताने दांडके घेऊन बारकी बारकी पोरं देखील दांडके घेऊन फिरतात आणि गाड्या अडवून हे करतात. हे अधिकार कुणाला दिलेले नाहीत.
शासनानं कोणी म्हणजे गव्हर कायदेशीर नाहीच आहे, हे चुकीचं आहे. मग अशा चुकीच्या गोष्टीवर शासनानं आळा घातला पाहिजे. अशा गोरक्षकांना शासनानं निश्चितच, आणि त्यांनी त्यांना मार्ग आहेत ना दुसरे, त्या मार्गाने त्यांनी जावं. कायदेशीर मार्ग आहे, त्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा, परंतु अशा पद्धतीची पुढं मारहाण केली नाही पाहिजे. त्याच्यासाठी सर्व समाज, सर्व शेतकरी आणि सर्व राजकीय मंडळी देखील त्यांच्या पाठीशी निश्चित पुढच्या काळामध्ये उभा राहील असं मला आशावाद वाटतो. आणि आज एवढं थांबतो.
तर म्हणजे कुरेशी समाजाला त्रास नसून शेतकऱ्यांना सुद्धा याचा त्रास होत आहे. आणि गोरक्षक ह्या नावाखाली वेगळेच कारभार मागं चालले जात आहेत. म्हणजे वाहन अडवून गोरक्षक घेतले जातात, पण ते तेवढ्या संख्येने जेवढे पोलिसांनी गोरक्षक म्हणजे हे केलेले आहेत, गाया वाचवलेले आहेत, तेवढे आहेत का सध्या ते पण तपास केला पाहिजे. कारण की ते नाहीत गोशाळेत, ते दुसरीकडेच नेऊन विकले जाते. त्यासाठी ह्याची दखल सरकारने घेतली पाहिजे.
काय सांगाल, प्रमुख मागणी काय आणि एकंदरीत व्यथा काय थोडक्यात?
बंद महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाच्या वतीने जो बंद पुकारण्यात आला आहे, सर्वप्रथम त्या बंदमध्ये आम्ही सर्व पक्षीय सर्व गावच्या वतीनं नागरिक सहभागी झालेलो आहोत. मला एवढंच म्हणायचं आहे, ज्या गोरक्षकांनी आतापर्यंत गायींचं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे ना की बाबा कतलीसाठी जा जाणाऱ्या गायी आम्ही पकडल्यात, मग त्या त्यांच्याच गोशाळेत नेल्यानंतर त्या गायींचं पुढं काय झालं ह्याचीही जरा प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं, शासनानं दखल घ्यावी आणि तो बी लेखाजोखा जनतेसमोर आणावा. एवढा हरामीपणा गोमाता किंवा धार्मिक ते निर्माण करण्यासाठी केला जातोय की गोमाता म्हणून किंवा गोरक्षक म्हणून ह्या कुरेशी समाजावरती नव्हे तर शेतकऱ्यांवरती सुद्धा एक प्रकारे अन्याय अत्याचार करण्याचं काम मोठ्या प्रमाणात ह्याच्या आडून केलं जातंय. आणि स्वतःचं अर्थकारण मजबूत ह्या हिंद म्हणजे बजरंग दल असेल, गोरक्षक असतील, हे तोडी करतात. गाड्या पकडलेल्या पोलीस स्टेशनमार्फत गोशाळेला जातात आणि त्या गोशाळेतनं गाड्या एक तासाभराने ते विकल्या जातात विकल्या जातात. मग त्यावेळेस त्यांना गोमाता आठवत नाही का? अशा गोमाता किंवा हे म्हणजे धार्मिक ह्याच्यावरती अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे की त्या तथाकथित गोरक्षकांना आपण घरात आईला लाता, माढा शहराच्या आसपास असे काय गोरक्षक आहेत की घरात आईला लाता मारतात आणि तिकडं जनावरांना माता म्हणतात आणि त्यांचीही क विक्री हे त्याच परत कुरेशी समाजाला केली जाते, ज्यांच्या गाड्या पकडून गो ह्याच्यात जमा केल्या जातात गोशाळेमध्ये. तर हे सगळं बंद झालं पाहिजे, गोशाळांची चौकशी झाली पाहिजे आणि त्या गोरक्षकावरती कारवाई केली पाहिजे शासनानं पण.
माहित आहे का, ह्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये सरकारनं चालू केलं. आज माझी स्वतःची परिस्थिती दोन गायला दगडी झाली, दोन गायला दगडी झाली, त्यातनं तीन थान बाद झाली.
हा.
आता एक थान चालतंय, ती गाय विकायची म्या कोणाला.
का तर बायको म्हणली मला सरकार दीड हजार द्यायला लागले, आता तुझ्या गाई मी सांभाळत नाही. मग सांभाळत नाही म्हणल्यानंतर ती काय शेतकरी एका जागेला बसलेला नसतो. उसाला पाणी द्यायला जातो, मकाला पाणी द्यायला जातो, शिर्डीला बांधायला जातो, वैरण टाकायला जातो, काय चोवीस तास तिथं बसलेला नसतो. कारण ही पोटाचं घळकं भरण्यासाठी त्याला अनेक तऱ्हेची लपडी करून ही कुटाणं करून जागल्याशिवाय मार्ग नाही. तर ह्या सात सरकारला एकच माझी कोपरापासून विनंती आहे, शारी मुंड्या चित सरकार मारायला लागले. ही कुरेशी समाजाचं नाव घेते आणि सरकारच्या बोका शेतकऱ्याच्या बोकांडी सरकार बसतंय. नाव फक्त ही कुरेशी समाजाचं आहे. कुठले बी चार गावात गेलं की चार टोळक्याने रोडवर यायचं आणि मी त्या गोशाळेचा माणूस आहे म्हणायचं आणि गाडी अडवायची, धो धो शेतकऱ्याला बी जोडपायचं, ड्रायव्हरला बी जोडपायचं आणि गाई पण गोशाळेत न्यायच्या. आणि गाई घ्यायला गेलं तर परत गोशाळेत गाई नजर पडत नाही.
आपल्यातर्फे या शेतकऱ्याचं अभिनंदन.
का तर ही संघट मत आहे पोलिसाचं आणि ही गोशाळेचं. ह्याने ही लुटायचं काम केलेलं आहे फक्त शेतकऱ्यासनी. व्यापाराचा संबंध सोडून द्या, पण शेतकऱ्यांनी जगावं का मरावं ही माझं स्वतःच बोलणं जे बोलतोय ते हे मी शेतकरी कळकळीची विनंती म्हणून बोलतोय.
यांना दगड मारण्याशिवाय पर्याय नाही. शेतकरी शेतकरी बघा यांना जनावराची उत्पत्ती कोण खटीक करतोय का हे जो- ही करते ते लोक, शेतकरी करतो आणि शेतकरीच अडचणीत आणायचा ह्यांचा प्रयत्न चालू आहे बघा. आता ह्यांच्या खांद्यावर बंदूक आणि शेतकऱ्याला गोळी, दुसरं काही नाही यात. शेत याची उत्पत्ती शेतकरी तयार करतो आणि शेतकरीच अडचणीला आहे. अरे कोणाचं लग्न आहे, कोणाचा साखरपुडा आहे, कोणाचं ऑपरेशन आहे, गापगन माणूस जनावर नेऊन विकतो, बाजारात पैसा घेतो, दवाखान्याला भरतो, ह्याला भरतो. अहो तो बंद पडलं ना. आणि उठते तिथे सुटते तिथे चार पाच पोरं येते ते काटे घेऊन मारा ह्यांना बादा बादा. अरे अरे पोलीस यंत्रणा गेली कुठं? हे काय करते ते? ह्यांच्या का हाती कायदा दिलाय? हे मालक आहेत काय कायद्याची? कायदा राहिला बाजूला तर हेच लीडर व्हायला लागले ते. आणि गोशाळेची माढ्यातली सुद्धा चौकशी झाली पाहिजे, किती जनावर आली त्याचा डाटा घ्या तुम्ही, त्याचा किती जनावर आली, किती विकली, शेतकऱ्याकडून किती घेतली, याचा डाटा तयार मिळावा.